साध्या आणि सिंपल पद्धतीने मक्याचे दाणे कसे तयार करायचे ते पाहूया. मक्याचे दाणे मी मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची कापून घेतली, मीठ घेतलेले आहे आणि गावरान तूप घेतलेले आहे. गावरान तूप आपण टाकून घेऊया. जिरे टाकून घेऊया. त्याच्यात हिरवी मिरची टाकायची. लगेच मक्याचे दाणे पण टाकून घ्यायचे. उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसंच मीठ टाकायचं. परत असं छान हलवून घ्यायचं. याच्यात वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची, ती पण छान मिक्स करायची. पावसाच्या दिवसात वेगळं काहीतरी खाऊशी वाटत असेल तर मुलांना हा नवीन पदार्थ पटकन बनवणार आहे, याला वेळ पण लागत नाही. आपले हे मक्याचे दाणे तयार झालेले आहेत. बघ किती छान वाटते तर पाहायलाच. तुम्हाला जर चाट मसाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात वरतून टाकून टाकून खाऊ शकता. तुम्ही हे करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.